दहावी नंतर काय आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला अकरावी बारावी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छणाऱ्या संचलित पुष्पसेन सावंत ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स आणि सिंधुदुर्ग अकॅडमी सलग पाच वर्षाची शंभर टक्के निकालाची यशस्वी परंपरा सिंधुदुर्ग अकॅडमी आमचे कोर्सेस आय आय टी जेई नीट एमएचटीसीईटी स्टेट बोर्ड सिंधुदुर्ग अकॅडेमीज का आय आय टी जेई नीट चे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा हैदराबाद दिल्ली या ठिकाणचे तज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमी मध्ये शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय त्वरा करा प्रवेश सुरू झाला आहे मर्यादित जागा प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य आमचा पत्ता सिंधुदुर्ग सात त्र्याण्णव एकतीस शहाऐंशी एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस सत्याऐंशी अठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते मातोश्रीचा तिसरा मजला ड्रग्जचे केंद्र असल्याची आमदार नितेश राणे यांनी केली टीका उडता मातोश्री चित्रपट काढायची वेळ आल्याचे सांगत आमदार नितेश राणे यांनी मालकाचा मुलगा ड्रग्जवाल्यासोबत का असतो असा सवाल राऊत यांना केला संजय राऊतने ड्रग्ज या विषयावर बोलून मालकाच्या मुलाला अडचणीत आणू नये उडता पंजाबनंतर उडता मातोश्री चित्रपट काढायची वेळ येईल मातोश्रीचा तिसरा मजला ड्रग्जचे केंद्र आहे अंमली पदार्थाचे धागे दोरे मातोश्रीवरूनच मिळतील कुंपण शेत खातं आहे हे लक्षात घ्या उडता मातोश्रीबाबत चिंता करा तुझ्या मालकाचा मुलगा ड्रग्जवाल्यासोबत ड्रग्जवाल्या लोकांसोबत का असतो रिजवी कॉलेजच्या मागे असलेल्या बंगल्यात कोणाला भेटतो अडीच वर महाविकास आघाडीची सत्ता होती तुझे मालक उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हा ड्रग्स थांबले का नाही तुम्ही काय प्रयत्न केले तुमचे गृहमंत्री देशमुख हप्ता वसुलीत जेलमध्ये गेले होते अशी खरमरी टीका भाजप प्रवक्ते आमदार नितेश राणे यांनी केली ते कणकवली येथे ओम गणेश निवासस्थानी पत्रकार परिषदेत बोलत होते पाहूया काय म्हणाले आमदार नितेश राणे मंडी मतदारसंघातून निवडून आलेला खासदार कंगना राणावजी ह्या महाराष्ट्र सदन मध्ये गेल्या आणि तिने तिथे त्यांनी राहण्यासाठी रूमची दि विचारपूस केली त्याचबरोबर मुख्यमंत्री जिथे राहतात त्या रूमची पण तिने विचारपूस केली तिथून ते नाही सांगितल्यात आलं आणि ते सगळ्या विचारपूस करून आपल्या लोकांना विचारून त्यातून निघून गेला महत्वाचं म्हणजे त्या प्रशासनाने महाराष्ट्र सदनच्या लोकांनी त्याला नाही सांगितलं आणि त्या निघून गेला आता त्या ह्या गोष्टीवर मिरच्या लागलेल्या संजय राजाराम राऊतनी कालपासून ट्वीट केलं आज सकाळी पत्रकार परिषदेमध्ये उगाद वायफर बडबडत करत होते हा आता कसा करू शकतात मग त्यांना कुठेही रूम मिळू शकते मग त्याने अहो त्या निवडून गेलेल्या खासदार आहेत तुमच्यासारख्या बॅकडोर एंट्रीवाले खासदार नाही आहेत आणि अगर हा मुद्दा तुम्ही काढतच असाल तर मग उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्र्यांच्या शासकीय कार्यालयावर सचिन वाजे हा किती दिवस राहायचा त्याच्या बॅगा घेऊन राहायला यायचा का त्याला कुठली खोली त्याच्यासाठी देऊन ठेवलेली मग एक निवडून गेलेल्या खासदार ज्या लोकांमध्ये निवडून जातात त्यांनी आल्या पटका मारला विचारपूस केली त्यांना नाही सांगितलं त्या निघून गेल्या पण सचिन वाजे ज्या मुख्यमंत्री ज्या निवासस्थानी जे वर्षा आठवडा आठवडा येऊन राहायचे बॅगा भरून यायचे त्याचं उत्तर तुम्ही कधी देणार त्याच्याही पुढे जाऊन थोडी माहिती देतो आता तुम्ही तो विषय छेडलायच म्हणून हे महाशय ज्या खासदार निवासस्थानी किंवा बंगल्यामध्ये राहतात दिल्लीमध्ये तिथे कुठली बॉलिवूडची कलाकार किती दिवस येऊन राहिली ह्याची अगर थोडी माहिती आम्ही बाहेर द्यायची का जे उडत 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 कानावर आलेलं आहे म्हणून संजय राजाराम राऊतनी समजून घ्यावं हमा हमामने सब नंगे है बायपण बडबड करू नका मग कोणाच्या बंगल्यावर कुठली बॉलिवूड नटी येऊन राहायची ह्याची पण माहिती मग बाहेर आम्हाला काढायला लागेल दुसरं म्हणजे पुण्यामध्ये जे काही प्रकरण उघड म्हणजे जे काय त्यांना एक्सपोज झालाय त्यावर मग उडता नाशिक उडता पुना आणि मग देवेंद्र फडणवीसजी ह्याला कसे जबाबदार आहेत पालकमंत्री कसे जबाबदार आहेत गेल्या पाच वर्षामध्ये तिथे कोण कोण पोलीस कमिशनर होतं मग कदाचित गजनी झालेल्या या संजय राजाराम राऊतना हे माहीत नाही ते गेल्या पाच वर्षामध्ये अडीच वर्ष हे महाविकास आघाडीची सत्ता होती तुमचे मालक उद्धव ठाकरे राज्याचे मुख्यमंत्री होते मग त्या अडीच वर्ष कालावधीमध्ये या ड्रग्ज थांबवण्याच्या दृष्टिकोनातून आपण लोकांनी काय काय केलं थांबू शकलात प्रयत्न केले अहो तुमचे गृहमंत्री अनिल देशमुख जी तर वसुलीच्या चार्ज मध्ये त्याला जेलमध्ये जायला लागलं ला। आणि उडता पंजाब आणि उडता नाशिक बोलणे अगोदर पहिला उडता मातोश्री बद्दल विचार करा तुमच्या मालकाचा मुलगा हा या ड्रग्ज लोकांबरोबर कुठे कुठे असतो त्याचे परिणाम सुशांत सिंग राजपूत दिशा शाले कसे येतात कोण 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 कोणाला रिजवी कॉलेजच्या बांडाच्या रिजवी कॉलेजच्या मागच्या बंगल्यामध्ये कशासाठी भेटतात हे कधीतरी तुमच्या मालकाच्या मुलाला विचारा त्याची थेरा थांबवा आणि मग उडता पुणा आणि उडता नाशिक बद्दल बोला पहिलं ड्रग आणि हे वाकीचे धागे धरे शोधायचे असतील ना तर पहिलं पाऊल हे मातोश्री वरून टाका तिसऱ्या माळ्यावरून तिथून खूप काही धागेदोरे कळतील आणि मग तिथून तुम्हाला कळेल ते कुंपण शेत खात आणि मग त्यानंतर ड्रग्ज वर बोलण्याची हिंमत सध्या राजा राऊत कधीच करणार नाही एवढं विश्वास ना, ना। <coughs> कंगना राणावत या मुद्द्यावरून बोलताना संजय राऊत असं म्हणतात की कंगना राणावत एवढ्या मोठ्या आहेत की खर तर त्यांना राष्ट्रपती भवनामध्ये सुट द्यायला हो मी तेच बोलतो ना तुमच्यासारखी सवय अन्य लोकांना नाहीये तुमच्या खासदार दिल्लीच्या खासदार बंगल्यामध्ये कोण कुठे येऊन राहते कुठली बॉलिवूड कलाकार कुठल्या शूटिंगच्या तारखेप्रमाणे येऊन तिथे राहते मग ह्याही गोष्टी थोडी बाहेर जनतेला कळल्या पाहिजे कंगना राणावतजींना राष्ट्रपती भवनात राहून दे किंवा हिमाचल प्रदेश मध्ये राहून दे पण तुमच्या बगल्यामध्ये जो बॉलिवूडचा तमाशा होतो त्याही बद्दल थोडं फोटोग्राफ आणि व्हिडिओ मग आम्हाला बाहेर काढायला लागतील मी जरी कसाबला फाशी देण्यामध्ये माझा हात असला तरी मला लोकसभा निवडणुकीसाठी फासावर लटकवण्याचं काम भाजपनं केलं हे ऍडव्होकेट उज्ज्वल निकम यांना समोरून सांगावं लागेल नाहीतर त्यांना भाजपचा किंवा संघाचा शिक्का पुसता येणं कठीण आहे असं संजय राऊत म्हणतो पण उज्ज्वल जी ज्यांनी कसाबला फाशी देण्यामध्ये मदत केली ते तरी आमच्या बाजूने आहेत पण असंख्य अतिरेकींची कोर्टामध्ये बाजू घेणारे माझी मेनन नावाचे वकील हे तुमच्या शरद पवार गटामध्ये तुमच्या खांद्याला खांदा लावून आणि मांडीला मांडी लावून बसतात आम्हाला उज्ज्वल निकमजींच्या केलेल्या कामा आणि कार्याबद्दल अभिमान आहे पण हे जे काही मेनन नावाचे वकील आहेत सिनियर वकील आहेत त्यांनी आतापर्यंत किती अंडरवर्ल्डच्या लोकांची बाजू घेतली बॉर्मकोटच्या आरोपांची बॉम्बकोट असलेल्या आरोपांची लोकांची बाजू घेतली ते, ते मांडीला मांडी लावून बसलेत आमच्या नाही त्यावर पहिलं उत्तर द्या आणि मग उज्वल निकमजींना सल्ले द्या पुणे आणि नाशिक ही दोन शहरे ड्रग्जच्या विळख्यात पूर्णपणे सापडली आहे आणि हे ड्रग्ज गुजरात वरून येतं हे सिद्ध झालेलं आहे गुजरात हे ड्रग्जचं सर्वात मोठं केंद्र आहे असं संजय राऊत गुजरात मोठ केंद्र आहे हे के मातोश्री कलानगर मातोश्री तिसरा मधला हा मोठा केंद्र आहे ह्याची जरा चौकशी मिट झाली पाहिजे तुमच्या मालकाचा मुलगा रोज संध्याकाळी भांड्राच्या रिझ्यू कॉलेजच्या मागच्या गरीच्या बंगल्यामध्ये काय करत असतो मग आता उडता पंजाब नंतर उडता मातोश्री असा एक चित्रपट आम्ही काढायचा का तिथून खूप काही धूर बाहेर येईल मग मग कळेल पुण्यामध्ये संस्कार आणि संस्कृती विद्या हे के केंद्र होतं पण आज दुर्दैवाने गुन्हेगारी अंमली पदार्थाचं मुख्य के केंद्र महाराष्ट्रातलं हो पात आहे आणि याला सर्वस्वी जबाबदार राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत आणि त्या त्यावेळेचे पालकमंत्री आहेत असे रावतात पाच वर्ष गेल्या पाच वर्षामध्ये अडीच वर्ष तुमच्या महाविकास आघाडीची सत्ता होती तुमचाच मालक हा मुख्यमंत्री होता तुमचेच गृहमंत्री अनिल देशमुख होते मग त्या अडीच वर्षाचा पण हिशोब हा कोणीतरी केला पाहिजे की के नेमकं त्या अडीच वर्षामध्ये पुण्यामध्ये ड्रग्ज हा विषय थांबवण्यासाठी काय प्रयत्न केले केले काय करून दिले नाही कारण त्यांच्या मालकाचा त्या मुलगा हा तेव्हा पण पुण्याला काय काय करायचं आहे कधीतरी फाईव्ह स्टार हॉटेलचे सीसीटीव्ही तपासले ना जंगली महाराज रोडचे सगळे बाहेर येतील म्हणून संजय राजाराम राऊतने ड्रग या विषयावर बोलून स्वतःच्या मालकाच्या मुलाला अडचणीत आणू नये असा मैत्रीचा सल्ला देतो सर दक्ष या प्रकरणावर चंद्रकांत पाटलांचं एक स्टेटमेंट आलं होतं की मी पालकमंत्री असताना अध्यक्ष एवढ्या मोठ्या घटना नव्हत्या त्यावर संजय राऊत असं म्हणतात की असं म्हणून त्यांना जबाबदारी झटकता येणार नाही जरी ते पालकमंत्री नसले तरी गृहमंत्री त्यांचे आहेत मुख्यमंत्री तुमचे आहेत आमचे गृहमंत्री सक्षम आहेत आमचे मुख्यमंत्री पण सक्षम आहेत आणि आमच्या अजितदाला पण सक्षम आहेत तुमच्या महाविकास आघाडीच्या वसुली सरकारपेक्षा आमचं सरकार हे महायुतीचं सरकार निश्चित सक्षम आहे म्हणून हे ड्रग्ज माफिया असो किंवा अंमली पदार्थ विकणारे कोणी असो त्याला कोणालाही पाठीशी घालणार नाही वेळ आली तर चौकात फाशी देऊ अशा भूमिकेचं आमचं सरकार आहे आरक्षणाचा मुद्दा आता पुन्हा एकदा गाजू लागतोय मनोज जरंगे पाटील यांनी मुस्लिमांना सुद्धा ओबीसीतून आरक्षण द्यावं अशी मागणी केली आहे एक परत परत तुम्हाला सांगतो तुम्ही हे लिहून घ्या एफिडेव्हिट करा मुस्लिम धर्म धर्माच्या नावाने कोणालाही ना आरक्षण मिळू शकत नाही हे आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्येच लिहिलेलं आहे पण मुसलमान धर्मामध्ये असलेली जी विविध जाती आहेत जसं हिंदू धर्मामध्ये विविध जाती आहेत ना तसं मुसलमान धर्मामध्ये विविध जाती आहेत मुसलमान धर्मामध्ये पण श्रीमंत आहेत त्यांना आरक्षणाची गरज आहे का आठ आठ नऊ नऊ गाड्या आहेत दहा दहा पंधरा पंधरा बंगले आहेत त्यांना आरक्षणाची गरज आहे का ह्यापेक्षा मुसलमान धर्मामध्ये उदाहरण असलेली पसमंदा जात ही फार गरीब जात आहे त्याचा उल्लेख पंतप्रधान मोदीजींनी पण केलेला त्या समाजाला त्या जातीला आरक्षण द्या ना मग तुम्हाला पूर्ण मुस्लिम धर्माला कशाला आरक्षण पाहिजे म्हणजे जे श्रीमंत आहेत ज्यांच्याकडे ज्यांच्या घरामध्ये दहा दहा पंधरा पंधरा मुलं आहेत त्यांच्याकडे पंधरा पंधरा वीस वीस गाड्या आहेत दहा दहा दुबई मध्ये बंगले आहेत त्यांना पण आरक्षण कशाला पाहिजे तुम्हाला ह्याच्यापेक्षा त्याच्यातल्या असलेली गरीब जात पसमंतासारखी अन्य शेतकरी जी पण जात आहे त्या जातींचा अभ्यास करून त्यांना आरक्षण द्या कोणाला ना हरकत नाही पण मुस्लिम धर्माच्या नावाने आरक्षण मिळणार नाही आणि आम्ही मिळून देणार नाही ओबीसीचा आरक्षणाचा मुद्दा सुद्धा आता जालन्यात आणि परभणीत ओबीसी नेत्यांशिवाय इतर समाजातील नेत्यांनी प्रवेश करू नये अशा प्रकारचे फलक लागले परत एकदा स्पष्ट सांगतो आमचे महायुती सरकारची भूमिका पहिल्या दिवसापासून स्पष्ट आहे की मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण दिलं जाईल कोणालाही तुम्ही आमच्या मुख्यमंत्र्यांची स्टेटमेंट काढून बघा आमच्या उपमुख्यमंत्र्यांची स्टेटमेंट बघा किंवा कोणाची कुठल्याही दुसऱ्या समाजाला प्रामुख्याने ओबीसी समाजाच्या एक टक्काही आरक्षणाला हात न लावता मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल तसं दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे माझ्या स्वतःच्या वडिलांनी मराठा आरक्षण कुठल्याही दुसऱ्या समाजाला हात न लावता आरक्षण देऊन दाखवलेलं आहे राणे समितीच्या अनुसार म्हणून ओबीसी समाजाला काही घाबरण्याची गरज नाही तुमच्या आरक्षणाला संरक्षण देणारं सरकार आहे आणि मराठा सर्व समाजाच्या हक्काचं आरक्षण देणार हे सरकार आहे एवढं निश्चित राहा जाती हे राजकारण फार कठीण आहे आणि भयंकर आहे असं राज ठाकरे म्हणतात की ते शाळेमध्ये कॉलेजमध्ये सुद्धा येणार आहे जसं मी तुम्हाला नेहमी सांगतो की हिंदू समाजामध्ये हे जे काही फाटाफूट होते ना नुकसान हिंदूंना धर्मालाच होणार आहे एका बाजूने मुसलमान धर्माला आरक्षण मागितलं जात आहे दुसऱ्या बाजूला हिंदू धर्माच्या जातींमध्ये आरक्षणाची स्पर्धा लागलेली आहे ह्याच्यामध्ये सुजाण हिंदू समाजाने विचार करावा की नुकसान कोणाचं होत आहे मागणी हिंदू मुसलमान धर्माला आरक्षण द्या आणि इथून मराठ्यांना आरक्षण द्या आरक्षण द्या धनगरांना आरक्षण द्या हे विविध जातीला आरक्षण मागितलं जात आहे एक पण मुसलमान धर्मामध्ये असलेली जात ही आरक्षण मागत नाहीये हे हा विषय हा विचार हिंदू धर्माच्या सुजान आणि समृद्ध नागरिकांनी केला पाहिजे विधान परिषद निवडणुकीत कोणाचे पार्टे चढ असतील असं वाटतंय तर क्रॉस व्होटिंग होण्याची शक्यता वाटते मला असं वाटतं ह्याच्याबद्दलची भूमिका लवकरच स्पष्ट होईल आणि त्यावर चित्र स्पष्ट झाल्यानंतर आपण बोललो पाहिजे